नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये या पाच मोठ्या जाहिरात प्रसिद्ध प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पाच जाहिराती कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. सुरुवात करू आपण तलाठी भरतीबाबतची. तर बघा, तलाठीच्या एकूण किती जागेची भरती या ठिकाणी येणार आहे आणि सध्या भरती स्थिती काय असणार आहे. तर तर बघा, राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबत तर या ठिकाणी स्पष्टीकरण देताना श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपलं मत मांडलेलं आहे. महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. मग तलाठीचं नाव आता ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. सद्यस्थिती ग्राम महसूल अधिकारी या संवर्गात सतराशे पदे रिक्त आहे. ठीक आहे, हे खरे आहे. आणि रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सजाच्या किंवा अन्य सजाच्या म्हणजे तलाठी कार्यालयाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत एकूण चार हजार सातशे त्र्याण्णव पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध देण्यात आली होती. आज रोजीखेर एकूण चार हजार दोनशे बारा उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले असून त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर राहिले आहेत. म्हणजे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये तीन हजार आठशे पन्नास विद्यार्थी या ठिकाणी पदभार सांभाळत आहे. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी संवर्गात रिक्त असलेली सतराशे पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबतची कार्यवाही करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, तलाठीची जी सतराशे पदे आहे हे यावर्षी भरल्या जाणार आहे. म्हणजे सतराशे पदे तलाठीचे या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि भरतीबाबतची कार्यवाही करायला सुरुवात पण झालेली आहे. तर बघा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग या अंतर्गत मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच होतं. तर राज्य आरोग्यमंत्री यांनी जाहीर केलेलं होतं की आरोग्य विभागामध्ये जवळपास तेवीसशे प्लस जागा भरण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा, रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया चालू करणे. तर या ठिकाणी जी रिक्त पदे आहे त्याची भरती प्रक्रिया चालू करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. दोन ते चार महिन्यामध्ये आरोग्य विभागाची जाहिरात येण्याची शक्यता आहे. म्हणजे अपकमिंग भरती दोन ते चार महिन्याचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. त्या मित्रांनो, नंबर तीनचे जे आहे ते आहे राज्य उत्पन्न शुल्क विभागातील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दुय्यम निरीक्षक गट क पदासाठी सध्या सुरू असणाऱ्या भरती प्रक्रियेत बदल करण्याबाबत विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन निर्णय घेण्यात येईल. ठीक आहे, या ठिकाणी दुय्यम निरीक्षकाची पदोन्नतीद्वारे होणारी पुढील भरती शंभर टक्के जवानामधून केली जाईल. ठीक आहे, राज्य उत्पन्न शुल्कामध्ये पण या ठिकाणी भरतीबाबतचा निर्णय घेतलेला आहे. सध्याच्या नियमानुसार दुय्यम निरीक्षक पदावर पंचवीस टक्के पदं थेट पदोन्नती, पंचवीस टक्के पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे निवडीने आणि पन्नास टक्के पदे नामनिर्देशनाद्वारे भरली जाणार आहे. लक्षात ठेवायचं, पंचवीस टक्के पदे जी आहेत हे स्पर्धा परीक्षेद्वारे भरल्या जाणार आहे. मर्यादित विभागीय परीक्षेअंतर्गत लिपिक व जवान संवर्गातून अनुक्रमे वीस आणि ऐंशी या प्रमाणात पद भरले जाते. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, राज्य उत्पन्न शुल्क भरतीबाबत पण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. नंबर चारची जाहिरात असणार आहे महिला बाल विकास अंतर्गत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि मुख्य सेविका या भरतीबाबतची. तर बघा, यामध्ये महिला बाल विकास मंत्री यांनी आपल्या अधिवेशन भाषणामध्ये काय सांगितलेलं आहे, तर महिला बाल विकास विभागातील रिक्त पदांच्या भरतीबाबत शासन सकारात्मक आहे. आतापर्यंत विकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविकांची अठरा हजार दोनशे पासष्ट पदे रिक्त होती. त्यातील पंधरा हजार चौसष्ट पदांची भरती झालेली असून उर्वरित तेवीसशे अठरा पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे महिला बाल विकास विभागाअंतर्गत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे मुख्य सेविका या पदांची भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली असून तेवीसशे अठरा जागा आहे. हे पण भरती येणाऱ्या काही महिन्यामध्ये शंभर टक्के येणार आहे. तर पाच नंबर जाहिरात असणार आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, यामध्ये दोनशे सत्तावीस जागांसाठी भरती येणार आहे. निवडणुकीपूर्वी अंतिम प्रक्रियेची तयारी आहे. ठीक आहे, म्हणजे निवडणुकीपूर्वी जाहिरात येण्याची शक्यता आहे. यामध्ये रोखपाल, उद्यान सहाय्यक, अनुरेखक, चालक, यंत्रचालक, सहाय्यक सुरक्षा अधिकारी, उप अग्निशमन केंद्र अधिकारी, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, स्वच्छता निरीक्षक, अग्निशमन, पशुधन पर्यवेक्षक यासारख्या पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे, आणि कोणत्या पोस्टसाठी किती जागा असणार आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये या पाच जाहिराती आहे ह्या शंभर टक्के येणार आहे आणि याची प्रक्रियेला सुरुवात पण झालेली आहे. भरतीच्या जाहिराती आहे दोन ते तीन महिन्यामध्ये प्रसिद्ध होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर भरतीबाबत कुठली अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. हे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.